kurmaghar Mumbai, Pune, Nagpur, Sambhajinagar, Nashik अशा शहरांमध्ये बहुतांशी महिलांनी कधी हे नाव ऐकलेलंही नसेल. मात्र gadchiroli, chandrapur आणि gondia जिल्ह्याच्या आदिवासी भागात kurmaghar महिला आणि मुलींच्या जीवनातील एक कटू सत्य आहे. परंपरेच्या ओझ्याखाली हजारो महिलांना दर महिन्याला पाच ते सहा दिवस कुर्माघरातल्या यातनांना सामोरं जावं लागतं. मासिक पाळी पाळीच्या वेळेत प्रत्येक महिला, तरुणी आणि किशोरवयीन मुलीला घरापासून वेगळं या कुर्माघरामध्ये ठेवण्याची परंपरा आहे. kurmaghar म्हणजे घरापासून काही अंतरावर असलेली मातीची भिंत, शेणानं सारवलेली जमीन आणि त्यावर गवताचं छप्पर असलेली एक अत्यंत साधी झोपडी. साधं अंथरूणही नसलेला, साप, विंचू या विषारी किड्यांचा धोका असलेल्या या असुरक्षित झोपडीत पाच ते सहा दिवस राहणं अत्यंत त्रासदायक ठरतं. पावसाळ्यात किंवा हिवाळ्यात तर कुर्माघरात काढावी लागणारी मासिक पाळी महिलांसाठी नरक यातनेपेक्षाही कमी नसते.
सध्या आम्ही gadchiroli जिल्ह्यातील एका अत्यंत दुर्गम आणि मागास गावातील कुर्माघरमध्ये आहोत आणि हा kurmaghar किती मोठा आहे हे तुम्ही पाहू शकता. कुठलाही सामान्य उंचीचा माणूस या ठिकाणी उभाही राहू शकत नाही, आ, एवढी याची उंची आहे. आणि एका व्यक्तीने जर दोन्ही हात आपले असे अ, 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 फैलवले तर त्या पूर्ण या कुर्माघरची रुंदी त्याच्या दोन्ही हातामध्ये येईल, एवढी रुंदी या कुर्माघरची आहे. तुम्ही या अगदी छोट्याशा झोपडीमध्ये का राहत आहे?
आमची पिरियड्स आल्यानंतर आम्हाला आदिवासी समाजामधून बाहेर म्हणजे घरातून बाहेर इथं कुर्माघरामध्ये राहावं लागतं.
तर ज्या कुठल्या अ, तरुणीची किंवा ज्या कुठल्या महिलेची मासिक पाळी असते तेव्हा तिला इथेच येऊन राहावं लागतं.
हो सर, इथंच कुर्माघरामध्येच यावं लागतं.
हे गावाचा kurmaghar आहे, म्हणजे प्रत्येकाला इथेच येऊन राहावं लागेल. प्रत्येक महिलेला जिची मासिक पाळी येईल प्रत्येकीला इक-, इकडेच येऊन राहावं लागेल.
हो सर, इथंच यावं लागतं.
किती दिवस, अ, त्या काळामध्ये या ठिकाणी राहावं लागतं?
पिरियड्स असताना चार पाच दिवस असं राहावं लागतं इथं.
तर ही फार, अ, जुनी परंपरा आहे, अ, आरोग्य आणि स्वच्छतेच्या अनुषंगाने सुरू झालेली होती. मात्र या कुर्माघराची स्थिती जी आहे, तुम्हाला इथे आरोग्याच्या अनुषंगाने किंवा, अ, स्वच्छतेच्या अनुषंगाने पूर्ण सुविधा मिळतात का, की काय वीज असते, काय स्थिती असते?
इथं काही सुविधा मिळत नाही, पाण्याची पण प्रॉब्लेम असते आणि बाथरूम पण नाही आहे. आम्हाला बाहेर जावं लागतं, जर शौचालय वगैरे आलं तर जंगलात जावं लागतं आणि पाणी वगैरे आलं तर इथून पूर्ण गळतात आणि आम्हाला असं इथंच पण राहावं लागतं. लाईटची सुविधा पण नाही आहे, अंघोळीचा पण सुविधा नाही आहे.
अ, जी कुठली तरुणी किंवा जी कुठली महिला आपल्या मासिक पाळीच्या काळामध्ये या कुर्माघरमध्ये राहते, तिचा स्वयंपाक जेवण कसं असते, म्हणजे घरून जेवण दिला जाते, काय स्थिती असते?
नाही, इथंच स्वयंपाक वगैरे बनवावा लागतो आणि घरून नाही का तांदूळ आणि तिखट मीठ वगैरे देतात, इथंच रांधून खावं लागतं.
मग हे जे च-, छोटीशी चूल दिसत आहे आणि हे वरती काही भांडे दिसत आहे, हे प्रत्येक महिलेसाठी इथे ठेवलेले आहे.
हो.
सर्वांनाच इथं ठेवले.
परंपरा जर पाळायची आहे तर या कुर्माघरची परंपरा पाळायची असेल तर कुर्माघरची स्थिती सुधारावी असं तुझ्यासारख्या तरुणींना वाटतं का?
हो सर. मोठासा kurmaghar असावा आणि तिथं बाथरूम, शौचालय सर्व, स्वयंपाकाचं पण स सुविधा असावा, पाण्याची वगैरे सुविधा असावा, लाईटचं पण सुविधा असावा.
म्हणजे परंपरा पाळायला तुम्ही तयार आहात, मात्र स्थिती जी आहे ती सुधारली पाहिजे असं वाटतंय.
हो.
आदिवासी समाजातील अनेक जमातीमध्ये कुर्माघरची ही परंपरा आहे. मासिक पाळीचे जे चार ते पाच दिवस असतात, प्रत्येक तरुणी किंवा महिला त्यांना या ठिकाणी येऊन राहावं लागतं आणि त्याच्यासाठी गावाने केलेली ही व्यवस्था आहे. आजही ही परंपरा महिलांकडून पाळली जात आहे, मात्र कुठंतरी या कुर्माघरची स्थिती सुधारली गेली पाहिजे असं त्यांना वाटतंय. कॅमेरामॅन atul hirdeसह rajat vasishth, ABP Majha, Gadchiroli.
तर या kurmaghar परिसरामधून अजून एका महिलेशी आपल्या प्रतिनिधींनी संवाद साधलाय, तोही आपण पाहूयात.
प्रत्येक गावामध्ये बांधले काही ठिकाणी आम्ही पाहिलो स्वतःच, पण अशी काही पद्धतीची नाही आहे. आम्हाला असं वाटत आहे सरकारनं काहीतरी आमच्या आता समोर नाही का स्वतः काळजी घेऊन नाही का कोणताही साफसफाई करा लागते.
सुरक्षित आहे,
आपण राहतो तिथं एक ना एक राहाच लागते. शिकलेले असूनही अशीच परिस्थिती राहतील तर कसा होईल? आता तरी सुधरून जातील समोर.
आमच्या मालकीण पहिलं वापरत होती, मालकीण सुटली, बंद झाला आहे कुर्मा घरमध्ये जाणी. आता आपल्याला पोरगी राहते, चार दिवस पाच दिवस ते राहते पोरगी. ते पोरगीच्या नंतर सून होते, सून पाच दिवस राहते. पाच दिवस राहिल्यावर आंघोळ करून घरी येते. मुला
पण ही परंपरा केव्हापासून पाळली जाते?
अरे वा, आमच्या वडील आजापासून पहिल्यापासून आहे. हे आदिवासी कृती आहे आमच्या. कुर्मामध्ये बसला हं माहवारीमध्ये ते आमच्या घरात नाही शिरत पाच दिवस.
महिला म्हणजे धनाची पेटी समजल्या जाते. तिला सरा सगळ्याचं स सगळं स्वातंत्र्य आहे आणि फक्त हे एकच कसं स्वातंत्र्य नसणार? ही प्रथा पूर्णपणे बंद व्हायला पाहिजे आणि याच्यासाठी समाजजागृती ज्या भागात असेल तर अंगणवाडी सेविकेच्या म मदतीनं किंवा आरोग्यसेविका आहे यांच्या मदतीनं त्यांचं सामाजिक प्रबोधन करणं आवश्यक आहे. त्यांच्या समाजामध्ये जाऊन बैठका घेणं आणि ही प्रथा हे पूर्णपणे ह्या प्रथेचं उच्चाटन झालं पाहिजे.
kurmaghar, कुरिया घर अशा प्रकारचे त्यांना नावं दिलेली आहेत. तर ह्याचा पाठीमागे जी संकल्पना पूर्वीच्या कालखंडात होती ती म्हणजेच की महिलांना एकतर आराम मिळावा अशा प्रकारचा त्याचा मुख्य हेतू होता आणि म्हणून त्यांना शेतामध्ये जाण्यास परावृत करणे, पाणी आणणे, अन्न शिजवणे ह्या कामापासून पण तिला परावृत केले जात होता. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजेच की आदिवासी समुदायातील घरदारं हे छोटे छोटे असल्याने त्यांचा प्रायव्हसीचा एक मोठा मुद्दा होता आणि त्यामुळे तिचा प्रायव्हसी प्रायव्हसीचा पण विचार त्या कालखंडात केला गेलेला होता, असं ते मला जाणवते अभ्यासाच्या दरम्यान.
ABP Majha, ughada dole bagha neet.